नमस्कार मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. आज आहे माझा जॉबचा तिसरा दिवस. तर मी आता चाललो आहे, तर बघूया आज काय घडतंय. म्हणजे त्यांच्याकडून माझं कन्फर्मेशन जॉबचं येतंय का, तुम्ही तिथे काम करणार आहे असं. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू आपण.
मित्रांनो, आता आम्ही इथे ऑफिसचा PC लावत आहोत, कारण आतापर्यंत आम्ही इकडे लॅपटॉपवर काम करत होतो, पण आता नवीन PC आलेला आहे, तर आम्ही नवीन PC लावतो आहे, इथे इन्स्टॉल करतो आहे. तर फायनली आम्ही इथे PC install केलेला आहे, बघा इथे. आणि फक्त आता एक्सटेन्शन बोर्ड आला की आम्ही इकडे ह्या ज्या दोन वायरी आहेत त्या एक्सटेन्शन बोर्डला लावू. बाकी सर्व इन्स्टॉलेशन झालेलं आहे. बघा, नवीन कीबोर्ड, माऊस, उंदीर. फायनली सुरू झालेला आहे आमचा PC इकडे कामासाठी. हो, <laughs> इंजिनियरने सुरू केला.
तर आता जॉबवरून घरी आलो आणि लगेचच कैलासचा कॉल आला की आज आपण भेटूया. तर मग आज भेटायला चाललोय. 4 दिवस झाले मित्रांना भेटलो नव्हतो, कारण नवीनच जॉबला लागलो होतो, म्हणजे जॉबला लागलो आहे. तर आता जाऊन भेटतोय कैलास आणि विशालला. तर आता काय आम्ही एन्जॉय करतोय, काय मजा करतोय ती बघा. चला,
हा.
इकडे विशाल 4 दिवस झाले बिचारा एकटाच आहे. कोणतं नाटक बघितलं?
आणि आज नाटक नाटकच प्रयोगच प्रयोग बघायला लागले.
अरे मजा आली ना. काय राहुलचं नाटक पाहिलं, त्याच्यानंतर नामदेव ढसाळ यांचा ढसाळ कोण हा कार्यक्रम पाहिला, फार मजा आली. नामदेव ढसाळ त्याच्यामध्ये हेमंत सचिन गोयकर.
राहुल कोण आपला गुरु?
मग 5 वर्षाने कमबॅक केलं.
काय कसं काम केलं त्याने काय.
काय बोलतो, मजा आली?
काय
आणि ढसाळ यांचा कार्यक्रम आणि ढसाळ यांच्या कार्यक्रमामध्ये खूप मजा आली. जर तुम्हाला माहित नसेल नामदेव ढसाळ कोण आहे तर तुम्ही अवश्य त्यांच्याबद्दल जाणून घ्या, कारण की एक कमेंट मध्ये सांगा आम्हाला की नामदेव ढसाळ कोण होते आणि ते हा
तुम्ही त्याच्या दुसऱ्यांदा बोलतोय आजच्या दिवसात. नाही त्याच्याकडे बघ.
आणि आजच्या कार्यक्रमाची जी रूपरेषा होती त्यामध्ये नामदेव ढसाळ कोण आहेत ह्यांच्यावर त्यांचं साहित्य वाचण्यात आलं आणि त्याच्यावर चर्चा करण्यात आली. ऑडियन्स प्लस जे आमच्यासाठी चांगले होते जजेस किंवा वाचक, त्याच्यामध्ये हेमंत डोमे होते ऍक्टर डिरेक्टर, त्याचबरोबर संभाजी भगत सर होते, त्यांनी जो आणि नंदेश उमप जे शाहीर यांचे सुपुत्र आहेत त्यांनी तो आपला ढसाळांचा पोवाडा गायलाय आंबेडकरांच्या मूवीसाठी. डॉक्टर जब्बार पटेल यांनी त्यांच्या मूवीमध्ये गाणं लिहायला सांगितलं होतं, त्या गाण्यावर जो त्यांनी पोवाडा गायला, हा हा
हो हो हो.
जबराट.
मजा.
तर मित्रांनो, हे सर्व केलेलं आहे.
त्यांना बोल.
तर बघूया नेक्स्ट टाइम मला असा प्रयोग व्हायला मिळतोय का. मी पण नेक्स्ट टाइम नक्कीच येईल. आता जॉब मधून सुट्टी मिळेल तेव्हा.
छान होतं भारी.
असं काय नाही, सुट्टी काढत तुम्ही, तसं काय नवीन आहे, म्हणजे जॉब नवीन आहे म्हणून. तर तुम्ही बघत राहा.
अद्रक चाय काळा चायच नाही, कॉफी ब्लॅक कॉफी.
आता चहा नाही
एक कॉफी, एक ब्लॅक कॉफी,
कॉफी.
आणि दोन कॉफी आणि एक ब्लॅक.
ब्लॅक कॉफी विदाउट नाही, साखर टाकून दे भावा, शेवटचा दिवस दिवस सोडून टाकेल साखर.
तर आता आमची ऑर्डर आम्ही दिलेली आहे, म्हणजे आता ऑर्डर येणार आहे, तोपर्यंत आम्ही गप्पा मारतो. चला बघत राहा तुम्ही, मजा करा. चॅनल काय याच्यासाठी काढलाय,
मला
बघ ना, प्रत्येक व्हिडिओ असो आमच्या आइंदा तर दिखणार नाही.
स्वतःचा एक व्हिडिओ नसतो, म्हणजे चॅनलच नाही आमच्या चॅनलमध्ये येतो.
माझी भडास तुमच्या व्हिडिओ मध्ये येऊन काढतो बघ.
फीज लागेल, उलटी फीज तू आम्हाला द्यायची.
तर आता आम्ही कॉफी पित आहोत आणि तर संपवली पण, पण बोलता बोलता मी काय अजून संपवली नाहीये.
मला लग गरम लागते.
तू रात्र काढशील नाही याच्यावर?
आरामात रात्र काय, उद्याचा दिवस पण काढेल.
तुला ना आयफोन घेण्याची गरज आहे वाटतं, तू ब्लॉगिंग करतो तर.
तर मित्रांनो, तुम्हाला समजतच असेल की 3 दिवसामध्ये माझा जो फेस होता एकदम असा दबलेला, आज कसा एकदम स्माईल बघा कशी आहे. मित्रांना भेटलो ना की एकदम भारी वाटतं, बरोबर.
दे त्याला पप्पी दे, पप्पी दे.
सेन्सॉर अरे सेन्सॉरची.
तर आता आम्ही कॉफी पिऊन मित्रांबरोबर धमाल करून आता चाललेलो आहोत घरी. तर आता तुम्ही व्हिडिओ बघत राहा आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत हसत राहा, हसवत राहा. चला.